नमस्कार. आत्तापर्यंत आपण ग्रह, राशी, नक्षत्र असं वेगवेगळं पाहिलं. आता यांचा एकत्रित विचार करून पाहूया. ग्रह कधीही एकटे फल देत नाहीत. त्यांचे फल हे राशीप्रमाणे मिळत असते. प्रत्येक व्यक्तिगत कुंडलीमध्ये ग्रह, राशी हे वेगवेगळी फळ देताना दिसतात, पण तरीही सर्वसाधारणपणे फळे मिळताना दिसतात. कोणकोणत्या राशीत कोणकोणते वेगळे ग्रह आले की काय काय फळे मिळतात याचे व्हिडिओ आता आपण हळूहळू बघणार आहोत. आज आपण रवीचा विचार करूया. म्हणजे रवी 12 राशीत आल्यावर कसा वागेल ते आपण पाहूया. मेष राशीत रवी हा उच्चीचा मानला जातो, पण ही त्याची जी उच्चीची फळे आहेत ना, ती रवी 10 अंश आणि मित्रगृही आला तरच मिळताना दिसतात. वैद्य, डॉक्टर, इंजिनियर, प्रोफेसर, शास्त्रज्ञ अशी विद्वान आणि उच्च शिक्षित मंडळी असतात ना, ह्या मंडळींच्या कुंडलीमध्ये रवी मेष राशीत दिसून येतो. यांना मोठ्या अधिकाराच्या जागा मिळतात. ही लोकं पितृभक्त असतात आणि यांना पितृसौख्य उत्तम मिळते. ही लोकं स्वकष्टाने, चातुर्याने कीर्ती मिळवतात, पण प्रवासासाठी, फिरण्यासाठी फार पैसा खर्च करतात. त्यामुळे ही लोकं फार श्रीमंत होताना दिसत नाहीत. वृषभ राशीत रवी म्हणजे शत्रू राशीत असतो. यांना शिक्षण घेण्यामध्ये अडचणी येताना दिसतात आणि त्यामुळे फारसे यश मिळत नाही. यांना गायन, वादन, नृत्य इत्यादी कलांची विशेष आवड असते. यांना शिवणकला, ड्रायव्हर, सुतारकाम, सोनारकाम तसेच सुगंधी फुले, अत्तरे, तेल यांचे उत्पादक किंवा विक्रेते अशा प्रकारच्या व्यावसायिक शिक्षणाची आवड असते आणि त्यात त्यांना प्रावीण्य देखील मिळते. पण यांची वृत्ती उदास असते. ही लोकं मनाने कमकुवत असतात. मिथुन राशीमध्ये रवी सममित्र राशीत असतो. यांना इतिहास, ज्योतिषशास्त्र, गूढविद्या आणि त्याचबरोबर प्रवासाची आवड असते. ही लोकं वादविवाद करण्यात पटाईत असतात. यांच्या लेखनामुळे ही लोकं एखाद्याला प्रसिद्ध करू शकतात. लोकांचा नायक म्हणजे समूहाचं पुढारीपण यांच्याकडे आपोआप येतं. ही लोकं दानी असतात, परोपकार करणारे असतात, मित्रांसाठी, धर्मासाठी कार्य करणारे असे असतात. ही लोकं मनाने चंचल असतात, पण तरीही यांची वृत्तीही उदासीन असते. कर्क राशीमध्ये रवी हा मित्र राशीत असतो. ही लोकं अनेक व्यवसाय किंवा विविध नोकऱ्या करणारे असतात, पण जास्ती करून ह्यांचा कल हा व्यवसायाकडेच असतो. यंत्राशी संबंधित व्यवसाय, मजुरी, गवंडी कामाचे मुख्य कंत्राटदार अशी लोकं असू शकतात. हाताखालच्या माणसांकडून काम करून घेण्यासाठी जो कठोरपणा लागतो ना, तो ह्यांच्याकडे असतो आणि त्यांच्याविषयी कनवाळूपणा पण यांच्याकडे दिसून येतो.
त्रास व दगदग ही लोकं सहन करू शकतात, पण ना ही लोकं त्यात आनंदी होत नाहीत, तर थोडी मनाने ना दुःखी असतात. सिंह राशीत रवी म्हणजे स्वराशीत असतो. ही लोकं इंजिनियर, मिलिटरी किंवा पोलीस ऑफिसर, सरकारी किंवा खाजगी वरिष्ठ अधिकारी असतात. पण यांना नोकरीपेक्षा व्यवसाय केला तर त्यात कीर्ती जास्ती मिळते, त्यात यांची प्रगती जास्ती होताना दिसते. ही लोकं छोटे कारखानदार, दुकानदार, इलेक्ट्रिक वस्तूंची विक्री आणि दुरुस्ती या प्रकारचे व्यवसाय करणारे असतात. मनाने चंचल असतात ही लोकं आणि यांची वृत्ती बेफिकीर असते. त्यामुळे एका ठिकाणी ही लोकं रमत नाहीत. ही तशी पापभिरू असतात लोकं आणि मित्रमंडळीवर यांचं नितांत प्रेम असतं. कन्या राशीत रवी सममित्र राशीत असतो. ही लोकं लेखक किंवा कवी असू शकतात. कायद्याशी संबंध असलेले व्यवसाय किंवा नोकरी म्हणजेच वकील, कोर्टातील क्लर्क आणि इतर सेवेत असलेले लोकं असतात. कमिशन एजंट, पेंटर, घड्याळ किंवा मोबाईलसारख्या यंत्रांची दुरुस्त करणारे असतात. ही लोकं कथाकीर्तन करणारी, गोष्टी वेल्हे असतात. यांना वाद्य वाजवण्याची आवड असते. पण ही लोकं ना तशी मत्सरी असतात, पण त्याचबरोबर ना मित्रांवर प्रेम आणि उपकार करणारे असतात. ही लोकं कीर्तिवान व सन्माननीय असतात, पण त्याचा पैसा करणे यांना जमत नाही. त्यामुळे यांची सांपत्तिक स्थितीही बेताचीच असते. तूळ राशीत रवी हा शत्रू राशीत असतो. ही लोकं ना उच्च शिक्षित असतात, वैद्य, वकील, प्रोफेसर, इंजिनियर, पण त्या मनाने ना त्यांना त्याचा फारसा उपयोग होताना दिसत नाही. त्यामुळे या प्रकारचे शिक्षण घेऊन देखील त्यात असिस्टंट म्हणूनच राहतात. रेडीमेड कापडाचे दुकानदार, आर्टिफिशियल दागिने विकणारे दुकानदार, दलाल, धातूंचे रस ओतून मूर्ती करणारे अशा प्रकारचे असतात. यांचा पैसा मात्र ना अनावश्यक दंड भरण्यात जातो. म्हणजे वेळेवर कर न भरल्यामुळे त्याचा दंड म्हणा, वेळेवर कुठली बिलं न भरल्यामुळे त्याचा दंड, अशा प्रकारचे दंड भरण्यात जातो. ही लोकं मनाने भ्याड असतात. यांच्या जीवनामध्ये कौटुंबिक सुखाचा अभाव दिसून येतो. परोपकाराची यांना सवय नसते. यांची वृत्तीही स्वार्थी असते. वृश्चिक राशीत रवी हा मित्र राशीत असतो. मिलिटरी किंवा पोलीस ऑफिसर, नामांकित डॉक्टर किंवा वैद्य किंवा सिव्हिल सर्जन, सरकारी वकील अशीही लोकं असतात. जहाल लेखन व काव्य करणारे असतात. यांना जलप्रवासाची आवड असते किंवा ही लोकं बोटीवर नोकरी करणारे असतात. ही लोकं धाडसाने, साहसाने असा पैसा मिळवतात आणि त्याचा उपभोग उत्तम प्रकारे स्वतःच्या कुटुंबाबरोबर घेतात. त्याचबरोबर उदारपणाने परोपकारी संस्थांना मोठ्या मोठ्या देणग्या देखील देतात.
धनू राशीत रवी हा मित्र राशीत असतो. ही लोक बॅरिस्टर, न्यायाधीश, मुख्याध्यापक, विद्वान ग्रंथलेखक, उच्च अधिकारी, बँक मॅनेजर अशा प्रकारचे उच्च शिक्षित आणि उच्च पदावर असतात. त्याचबरोबर सावकारी करणारी असू शकतात. ही लोक मनाने शांत, सौम्य आणि सत्वशील असताना दिसतात. यांना धार्मिक कार्याची आवड असते, समाजकार्याची आवड असते आणि त्याचबरोबर देशसेवेची देखील आवड असते. ही लोक परोपकारी असतात. यांची बुद्धिमत्ता ही विलक्षण असते. पण ही लोक ना जरी शांत सौम्य असली ना तरी चाणाक्ष असतात. मकर राशीत रवी हा शत्रू राशीत असतो. ही लोक विद्वान असतात, शिक्षण देखील खूप उत्तम घेतात, पण त्याचं चीज होताना दिसत नाही. उदरनिर्वाहासाठी यांना फार कष्ट घ्यावे लागतात. क्वचित प्रसंगी याचना देखील करण्याची वेळ येते यांच्यावर. आजाराचं प्रमाण थोडं जास्ती असतं. स्वच्छता कर्मचारी, मजूर, दुकान सांभाळणारे, पानपट्टीसारखा व्यवसाय करणारे, कमी दर्जाचे दलाल अथवा नोकर असतात. यांना आईवडिलांचं सौख्य कमी मिळतं. दिलदार वृत्तीचा यांच्याकडे अभाव दिसून येतो. म्हणजे अगदी कवडू चुंबक देखील असू शकतात. जास्त धनाच्या लोभाने ही लोकं कर्जबाजारी होताना दिसतात. यांना संसार सुख देखील कमीच मिळते. कुंभ राशीत रवी हा शत्रू राशीतच असतो. मकरेप्रमाणेच विद्वान, उच्च शिक्षित असतात, पण ह्यांना अपेक्षित यश मिळत नाही. ही लोकं शिक्षक, कीर्तनकार असू शकतात, पण जर वकील किंवा डॉक्टर जर झाले तर ह्यांना स्वतंत्र उद्योगापेक्षा नोकरीत भाग्योदय होतो. यांची परिस्थिती मकरेपेक्षा बरीच बरी असते, पण बरी म्हणजे किती तर दगडापेक्षा वीट मऊ. यांना पितृसौख्य विशेष मिळत नाही. ही लोकं स्वप्नातच जास्ती रमतात. मनाने चंचल असतात. यांची वृत्ती अभ्यासू असते, पण पैसा साठवू शकत नाहीत. यांना ना टोमणे मारायची फार सवय असते. मीन राशीत रवी मित्र राशीत असतो. परदेशी जाऊन स्वतंत्र व्यवसाय करणारे असतात हे लोक. औषधी कारखानदार, पुस्तक विक्रेते, छोटे दुकानदार, शिक्षक असू शकतात. प्रकाशक, छोटे लेखक, परराष्ट्र खात्यात काम करणारे, दलाल, कलाकार, पेंटर असे असू शकतात. या लोकांना ना कला शिकण्याची खूप आवड असते, विविध कला शिकण्याची, पण सर्वच कलांचं ही लोकं अर्धवट ज्ञान घेतात. यांची वृत्ती असते ना ती भयंकर चंचल असते, म्हणजे मनाने चंचल असतात ती लोक, पण पापाभिरू असतात. यांची वागणूक अत्यंत सभ्य असते. प्रपंचात आणि व्यवसायात सुखी असतात आणि सधन असतात. आवडली का माहिती? आवडली असली तर कॉमेंट्स करून सांगा, लाईक करा, सबस्क्राईब केलं नसलं तर प्लीज करा. व्हिडिओ पूर्ण बघा, खालचा बेल आयकॉन दाबा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. Thank you.